हॅलो फ्रेंड्स, तर सर्वात प्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तर स्वामी महाराज तुमच्या सगळ्या मनातील इच्छा पूर्ण करो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि आज नवीन दिवसाची नवीन सुरुवात, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर आता इथे मी आज नित्यपूजा म्हणजे नेहमीची आपली पूजा करायला घेतलेली आहे. तर त्या अगोदर माझा व्यायाम झाला, सरांना टिफिन बनवून दिला, आंघोळ वगैरे केली, झाडलोट वगैरे सगळी मॉर्निंगची कामं झालेली आहे. आणि सगळं झाल्यानंतर इथे मस्त असा आल्याचा चहा केलेला आहे. चहाला असा ब्राऊन कलर आणि साय आली ना तर तो चहा अगदी परफेक्ट होतो. आणि हा खिडकीजवळ बसून पिण्याची माझी सवय काही जात नाही. सकाळचा असा चहा घेतला ना की अगदी फ्रेश वाटतं आणि खूप सारी एनर्जी येते. तर आता इथे मी चहा वगैरे घेतला, सकाळी सरांना टिफिन बनवून दिला, मेथीची भाजी आणि चपाती. तर तुम्हाला माहिती आहे मेथीची भाजी शिजून फार कमी होते, अगदी दोन जुड्यांची जरी केली तरी मुलांना आणि सरांना टिफिनला जाते. तर सरांना मी दोन वेळचा टिफिन देत असते आणि मुलांना पण मग आता डबे भरलेले आहेत, परंतु त्यांना नाश्त्याला इथे मी मसाला पराठा करत आहे, अगदी शॉर्टकट आणि मुलांना पण फार आवडतो. सॉसबरोबर अगदी चवीने खातात. तर त्यामध्ये फक्त चपाती लाटून घ्यायची, त्यावर तेल चोळायचं, तेलाने तेल लावल्यानंतर सगळे मसाले घालून घ्यायचे, धना पावडर, लाल तिखट, हळद पावडर आणि सर्वात शेवटी कस्तुरी मेथी, किंवा तुम्ही त्यातही अजून ॲड करू शकता तीळ किंवा ओवा. आता हे सगळं लावल्यानंतर पूर्ण पसरवून घ्यायचे आहे चपातीला आणि अगदी झटपट होतो. तर हे बघा असं पूर्ण पसरवून घ्यायचं, त्यानंतर त्याचा एक रोल करायचा. तर हे व्यवस्थित मीठ वगैरे टाकायचं थोडंसं आणि सगळे मसाले टाकल्यानंतर असा रोल करायचा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे करायचा. अगदी लहान मुलांना खूप आवडतो आणि शॉर्टकट असं टिफिनलाही तुम्ही सॉसबरोबर वगैरे चटणीबरोबर देऊ शकता. तर असा रोल करून आपल्याला पूर्ण असं गोळा बनवून घ्यायचा आणि त्यानंतर लाटायचा आहे. तर पीठ लावून असं लाटून घ्यायचं आहे. पाहिजे तसं तुम्ही शेप देऊ शकता, गोल, चौकोनी, त्रिकोणी. आणि नंतर तूप वगैरे किंवा तेल लावून तुम्ही तव्यावर छान असा क्रंची खरपूस भाजायचा आहे. आणि सॉसबरोबर दिला ना की मुलं आवडीने खातात, खूप चवी चवदार बनतो. मी कधी अशी भाजी जर म्हणजे पुरली नाही किंवा कमी झाली तर मग मुलांना मग असं नाश्त्याला वगैरे करून देते. आणि तेल लावून असं सगळीकडनं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि सॉसबरोबर खूप छान लागतो मग खायला, चवदार बनतो.
कोथिंबीर वगैरे कट करून टाकली, तीळ ओवा वगैरे वरतून टाकला की छान चवदार बनतो. तर बघा नक्की करून एकदा, मुलांना आवडेल. तर आता इथे मसाला पराठा त्यांना मी केलेले आहेत नाश्त्यासाठी आणि बाकी टिफिन वगैरे त्यांचा रेडी केलेला आहे. तर इथे मी आता सगळी आज देवाची भांडी क्लीन करून घेतली, गडू वगैरे, ताम्हण, तांब्याची बॉटल वगैरे. सकाळी उठल्या उठल्या तांब्याच्या भांड्यातलं पाणी पिलेलं चांगलं असतं. तर आता बघा मी इथे सगळं आवरून घेतलं, किचन वगैरे सगळं क्लीन केलं आणि भांडी वगैरे वॉश करून घेतली. काय होतं की हे जर पसारा पडला ना मग कामं सुचत नाही, मग त्यामुळे एक स्टेप बाय स्टेप करते. मग आता किचनचं सगळं आवरून घेतलं ना की मग नंतर दोन्ही बेडरूम, कपडे वगैरे भिजायला घातलेले आहे, वॉश वगैरे करायचे आहेत. मग हे सगळं मला आवरता आवरता मुलांना स्कूलला जायचा टाईम होतो. तर जवळजवळ अकरा साडे अकरापर्यंत माझं किचन वगैरे सगळं अर्धी कामं आवरलेली असतात आणि त्यानंतर मग बाकी कामं, कपडे वॉश करायची, पुन्हा बाथरूम, नंतर मग पुन्हा सगळं टॉयलेट वगैरे बाथरूम क्लीन केल्यानंतर फरशा वगैरे पुसायच्या. तर फरशा काही रोज पुसत नाही, एक दिवसाआड पुसते, कारण आता मुलं पण मोठी झालेत आणि आता एवढी काही खराब होत नाही आणि थंडी पण खूप आहे. त्यामुळे मग आता फक्त बाथरूम वगैरे सगळं टॉयलेट वगैरे घासून गॅलरी वगैरे धुवायची. मग हे करता करताच मला जवळजवळ दुपार होते. त्यात आज मला सगळी दळणं वगैरे करायची आहेत. तर हे सिंक वगैरे असं बेसिंग तुम्ही असं स्वच्छ स्क्रबरने घासलं, ही बघा जाळीसुद्धा खूप म्हणजे खालून असं खराब होते. तर ही सगळं स्वच्छ घासलं ना तर वास पण येत नाही, झुरळं पाली वगैरे काही येत नाही. तर नेहमी असं स्वच्छ ठेवत जायचं किचन वगैरे, पुन्हा किचनच्या इथलं डस्टबिन, अशा छोट्या छोट्या गोष्टी आपण नेहमी क्लीन आणि अगदी जिथल्या तिथे ठेवल्या ना की बघायला पण छान वाटतं आणि स्वच्छ राहतं. तर मला किचन वगैरे नेहमी स्वच्छ लागतं. तर आता इथे मुलांचा स्कूलचा टाईम झालेला आहे जायचा. तर आता जवळपास इथे साडे अकरा होत आलेले आहेत, म्हणजे अकरा वीस झालेत. तर आता मुलं ह्या टायमिंगला खाली जातात, मग खाली बस एक पाच सात मिनटामध्ये लगेच येते, मग त्या टायमिंगला ते आवरून जातात. आज पी टीचं त्यांचं स्पोर्ट्स आहे चालू, त्यामुळे पी टीचा ड्रेस वेअर केलेला आहे त्यांनी. टिफिन वगैरे भ भरून दिले त्यांना, बॉटल वगैरे नाश्ता वगैरे केला आहे. सकाळचं दूध घेतात उठल्या उठल्या किंवा मग काही ज्यूस वगैरे सॅलड ज्यूस घेतात आणि नंतर भाजी पोळी खाऊन मग टिफिन घेऊन जातात. मग त्यांचं आवरता आवरताच मला इथे अकरा बारा होतात. तर इथे हळदीचं लेपन, दारामध्ये रांगोळी वगैरे काढून घेतलेली आहे आणि आता सगळं जवळपास आवरून झालं आणि कपडे वगैरे वॉश केले. आज कपडे रेग्युलरच होती थोडीशी, मग कपडे पटकन वॉश करून घेतली. त्यानंतर मग आता सगळं आवरून झालं. मग आता इथे घेतलेलं आहे दळण करायला आणि दळण करायला ॲक्च्युली तुम्हाला मी सांगितलंच, मी अगदी वर्षभराचे गहू भरून ठेवते. म्हणजे दळण करायलाही लागत नाही, अगदी स्वच्छ गहू मिळतात. होलसेल याच्यामधून घेतले ना की अगदी आपल्याला परवडतात देखील. मग ते गहू आता माझे संपत आलेले आहेत, तर ह्या वर्षी थोडे कमी झाले, त्यामुळे मग आता इथे बाहेरून सरांनी विकत गहू आणले. तर हे गहू महाग पण मिळतात, प्लस त्याच्यामध्ये मग किडे वगैरे पण असतात, सोनकिडे, खडे वगैरे, मग तेच निवडायला मला खूप वेळ गेलेला आहे. आणि आता नवीन गहू निघतीलच, तर आता गहू निघाल्यानंतर पुन्हा मग आम्ही वर्षभरासाठी एकदम भरून ठेवतो. पण ह्या वर्षी काय झालं की फक्त गहूच वापरले, मग बाजरी ज्वारी अगदी थोडी थोडीच होती, त्यामुळे गहू पटकन संपले. त्यामुळे आता इथे नवीन नवीन गहू आणल्यामुळे मग दळण करायला पण वेळ लागतो. खडे वगैरे सोनकिडे आहेत त्याच्यात थोडे, मग ते चाळून वगैरे त्याच्यातच मला जवळजवळ दुपार गेलेली आहे आणि एक दोन तास झालेले आहेत. कारण दळायला पण आता, आणि मी एकसाथ दळते तुम्हाला माहीतच आहे, कारण पिठाची गिरणी वगैरे सगळं साफ करून ठेवायची असते. मग मी काय करते, जर काही गहू बाजरी वगैरे दळायचं असेल तर सगळं एकसाथ दळते. आता गहू मी जास्त दळते, म्हणजे जवळपास एक दहा बारा किलो दळून ठेवते, म्हणजे मग पंधरा वीस दिवस वीस बावीस दिवस सहज जातं. आणि काय होतं मग एकदा दळलं ना की मग सारखं सारखं पण दळायला लागत नाही, आणि पिठाची गिरणी एकदा साफ करून ठेवली ना की मग जास्तीचं काम पण पडत नाही. तर असं आहे, त्यामुळे आता याच्यावरच माझा वेळ जाणार आहे. तर आज रील्स वगैरे काही बनवलं नाही आहे, तर व्हिडिओ पण मी आज फ्रोझन बघा ग्रीन पीसचा मी घरच्या घरी कसे बनवायचे त्याचा व्हिडिओ मी काल अपलोड केलेला आहे, पाहिला नसेल तर पाहून घ्या. तर आता वाटाण्याचा सीझन आहे, त्यामुळे असे वाटाणे स्टोअर करू करून ठेवू शकता तुम्ही. तर आता इथे दळण वगैरे झा म्हणजे लावलं आहे, एक झालेलं आहे, दुसरं लावलं आहे. तोपर्यंत आता इथे कोबी वगैरे कट करून घेतला आहे. आता जवळपास इथे बघा मला चार वाजलेले आहेत, म्हणजे दोन वाजेपर्यंत सगळी कामं आवरली. त्यानंतर दळण वगैरे के करून एक दळण दळलं आहे, आता दुसरं लावलं आहे. आणि आता इथे मी कोबी म्हणजे जास्त असा होता त्यामुळे विचार केला की चल कोबीच्या वड्या बनवावं, मुलांना पण आवडतात. तर इथे कोबी असा जाड आणि हिरवागार बघून आणायचा, म्हणजे तो चवीला छान लागतो. तर मी नेहमी असाच आणते. आणि आता सरच भाज्या आणतात, त्यामुळे सरांना पण आता सांगितले तर ते पण आता मग असं छान हिरवागार कोबी आणतात. तर मग आता कोबी हा एक मोठा होता, त्यातला मी अर्धा कापून घेतला आहे, जवळपास हा अर्धा किलो प्रमाणात असेल. आता मी कोबी पहिले किसून घेते आणि त्यानंतर मग धुवून घेणार आहे. तर कोबी असा बारीक आपल्याला किसून घ्यायचा आहे, किसल्यानंतर तो स्वच्छ धुवायचा आहे. आता काही पहिल्यासारख्या भाज्या राहिलेल्या नाही, त्यामुळे खूप असं औषधं वगैरे मारली जातात किडीवर वगैरे, त्यामुळे मग आपण नेहमी भाज्या अशा स्वच्छ धुवायच्यात. आता बाहेरून जरी मेथी किंवा पालक अशा पालेभाज्या जर आणल्या तर त्या पहिल्या स्वच्छ धुवायच्या, सुकवायच्या म्हणजे निथळवायच्या आणि त्यातलं पाणी काढून मग पूर्ण मग नंतर चिरायच्या, म्हणजे आपल्याला आयर्न, लोह वगैरे काही असेल त्यातले घटक आपल्याला मिळतात. तर आता हा कोबी काही आपण धुवून तर किसू शकत नाही, त्यामुळे पहिला तो किसायचा आणि नंतर धुवायचा. तर आता हा सगळा मी त्यातलं पाणी काढून घेतलं, पूर्ण पिळून काढायचे पाणी, कारण कोबीला पाणी नंतर सुटतं.
त्यामुळे पूर्ण क्यू पिळून काढायचा आहे. त्यामध्ये मी कोथिंबीर भरपूर सारी घातलेली आहे. एक मोठी वाटी कोथिंबीर बारीक चिरली, धुवून ती चिरली आणि ती त्यामध्ये ॲड केली. म्हणजे कोबीचा जो काही उग्रवास असेल तो आपल्याला येत नाही किंवा लागत नाही चवीला. आणि आता इथे मी आलं, लसूण, हिरव्या मिरचीची पेस्ट ही एक ते दोन चमचे टाकले आणि तांदळाचं पीठ हे एक वाटी टाकलेलं आहे. तर एक वाटी तांदळाचं पीठ टाकल्याने काय होतं, कोबीच्या वड्या अगदी कुरकुरीत छान बनतात. आणि त्यामध्ये लागतनुसार आपल्याला चणापीठ घ्यायचं आहे. तर मी स्टार्टिंगला फक्त थोडंसं चार ते पाच चमचे मी घेतले. त्यानंतर पूर्ण लागत लागत म्हणजे कोबीला पाणी सुटतं, मळता मळता मग थोडंसं तुम्हाला जर पातळसर वाटलं तर ते पुन्हा त्यामध्ये चणापीठच ॲड करायचं. बाकी कुठलीच पीठं मी टाकलेली नाही आहे, फक्त चणापीठ आणि इथे तांदळाच्या पिठाचा वापर केला आहे. त्यामध्ये आता मी गावठी तीळ असे एक वाटी टाकलेले आहे आणि एक चमचा ओवा घेतला आहे, तो हातावर क्रश करून टाकायचा, म्हणजे ओव्याची चव छान लागते. तर इथे तुम्ही ओवा, जिरं वगैरे पूड ॲड करू शकता. आता यामध्ये आपण थोडे मसाले वगैरे घालून घ्यायचे आहेत आणि नंतर मग त्यामध्येच आपल्याला पीठ भिजवायचं आहे. तर आता इथे मी लाल तिखट घेतलं आहे, पुन्हा हळद पावडर घेतलेली आहे, थोडंसं धणा पावडर घेतलेली आहे, ऑप्शनल आहे, पाहिजे तर तुम्ही स्किप करू शकता. तर आता हे मी पूर्ण असं मळून घेते आणि कोबीला पाणी सुटतं त्यामुळे पूर्ण त्याच्यातच मळायचं, पाणी बिलकुल वापरायचं नाही आहे, ते पाण्याचा वापर करायचा नाही आहे. त्यामुळे वडी छान कुरकुरीत बनते, चवीला तर खूप छान लागते. आपण त्याच्यामध्ये आलं, लसूण, हिरव्या मिरचीची पेस्ट घातल्यामुळे चवदार वड्या बनतात, अगदी वाटत देखील नाही की कोबीच्या वड्या आहेत. नक्की ट्राय करून बघा. आणि मी वर्षा रेसिपीज या चॅनलवर सुद्धा अपलोड केलेला आहे व्हिडिओ, तिथेही तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता. चॅनलवर जर नवीन असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ आवडत असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर आता बघा जवळपास असं मळून घ्यायचं आहे आपल्याला पूर्ण हाताने आणि असा पूर्ण बघा चिकट असा पूर्ण रोल बनेल असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर आता हे बघा एवढा पाणी सुटतंय, म्हणजे थोडंसं जरी तुम्हाला पातळसर वाटलं तर त्यामध्ये तुम्ही चणापीठ अजून ॲड करू शकता. आता इथे मी चाळणीला तेल लावून घेतले ते आणि मग नंतर रोल बनवून त्यामध्ये आपल्याला त्याच्यामध्ये ठेवून घ्यायचे आहेत, म्हणजे वाफवायला ठेवायचं आहे. त्यामुळे चाळणीला तेल लावायचं आहे, म्हणजे खाली चिकटलं जात नाही. तर असे मी रोल बनवले मीडियम साईजचे आणि त्यामध्ये आता ठेवून घेते. अगदी परफेक्ट झालेला आहे, म्हणजे चाळणीमध्ये सहज तीन ते चार रोल बसतात. तर असे रोल बनवून घ्यायचे आणि खूप म्हणजे कोबी आता बघा आपण असा म्हणजे आता सीझनला खूप कोबी वाटाणे असे मिळतात आणि मग आपल्याला प्रश्न पडतो, नेहमी भाजी खाऊन कंटाळा येतो, घरामध्ये कोबी वाटाणे फ्लावर असं काही ना काही असतं आणि मग भाज्यांचा कंटाळा येतो. मग त्यामुळे असे वेगवेगळे प्रकार जर केले तर मुलंही आवडीने खातात आणि सगळेच आवडीने खातात, लहान मोठे देखील. त्यामुळे असं वड्या वगैरे किंवा तुम्ही आता वाटाणे बटाटे असं पॅटीस करूनसुद्धा मुलांना देऊ शकता, लहान मुलांना, आणि त्यांचं खायचं वय आहे, त्यांना असं करून दिलं पाहिजे घरात बनवून. तर मी असं मुलांना घरात बनवूनच काही ना काही वेगवेगळ्या प्रकारचं बनवत असते.
तर आता इथे हे ताटाला पीठ चिकटलेल्या चमच्याने काढून घ्यायचं, व्यवस्थित असं पूर्ण रोल बनवून घ्यायचा. थोडंसं जास्त हाताला चिकटत असेल तर तेलाचा हात लावायचा आणि मग असे रोल बनवून घ्यायचे. बघा अगदी परफेक्ट चाळणीमध्ये बसलेले आहेत आणि मी असे चार रोल बनवलेले आहेत. तर आता इथे चार रोल झालेले आहेत आणि हे व्यवस्थित सेट करून घेतले चाळणीमध्ये. तोपर्यंत पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आपल्याला पाण्यावर वाफवायचे ते. तर एका टोपामध्ये मी पाणी ठेवले गरम व्हायला, तर उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतरच आपल्याला तिथे वाफवायला ठेवायची आहे चाळणी. तर आता पाण्याला उकळी आली, आता त्यावर मी चाळणी ठेवून घेतली आणि एक पॅकबंद झाकण वरतून ठेवायचे, म्हणजे हा त्यातली वाफ बाहेर जाणार नाही. तर आता बघा व्यवस्थित असं ठेवून घेतलं तर वरतून एक छान असं पॅकबंद झाकण ठेवलं आहे मी आणि एक पंधरा वीस मिनटासाठी आपल्याला वाफवायचे आहेत. पंधरा ते वीस मिनटं झाले ना खूप पुरेसे आहेत. एक सुरी किंवा टोकदार असं टूथपिक घालून बघायचं, वडी क्लीन आलं तर समजायचं वडी आपली छान झालेली आहे. तर आता मी गॅस ऑफ केला आहे आणि थोडं नॉर्मल होऊन द्यायचं, पुन्हा झाकण ठेवायचं, एक पाच मिनटं ठेवायचं, त्यानंतर थंड होऊन द्यायच्या आणि नंतर कापायला घ्यायच्या. जर तुम्ही गरम गरम कापल्या तर मग अशा चिकटल्या जातील सुरीला वगैरे किंवा नीट कापल्या जाणार नाहीत. त्यामुळे तुम्ही हवं तर फ्रीजमध्येही तुम्ही एक दहा बारा मिनटासाठी ठेवू शकता. तर आता इथे मी वडी वगैरे कापून घेतलेले आहेत बघा. तर दोन रोल मी ते कापून घेतले, दोन बाकी फ्रीजमध्ये ठेवलेत. आणि पाहिजे तसं तुम्ही मुलांना तळून देऊ शकता किंवा शॅलो फ्राय करू शकता. तर आता इथे दोन चमचे कॉर्नफ्लोअर घेतलं, त्यामध्ये थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि त्यामध्ये डीप करूनच आपल्याला तळायचे आहेत. अगदी क्रंची आणि कुरकुरीत अशा बनतात बघा. तर ही माझी स्वतःची पद्धत आहे करायची. कोबीच्या वड्या मी अशाच करते, तर तुम्ही एकदा करून बघा, नक्की ट्राय करून बघा. तर यामध्ये डीप करायचं कॉर्नफ्लोअरमध्ये आणि मग तळायला घ्यायच्या. तर आता इथे मी तेल गरम करायला ठेवले. तेल फारसं लागत नाही, त्यामुळे छोट्या कढईतच तेल ठेवलेलं आहे तापायला. छान तापल्यानंतर मग आपल्याला त्यामध्ये वडी सोडून घ्यायची आहे. तर आता कॉर्नफ्लोअरमध्ये डीप करायचं आणि मग वडी त्याच्यामध्ये सोडायची आहे. तर आता बघा मी असं सोडते आहे आणि अगदी स्टेप बाय स्टेप प्रोसेस मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. नक्की ट्राय करून बघा, अगदी लहानांपासून मोठालेसुद्धा आवडीने खातील. आता कोबीचे भजी, कोबीच्या वड्या असं काही ना काही आपण पुन्हा मंचुरियन वगैरे बनवतो, तर मग मुलंही असं आवडीने खातात आणि खुश होतात. तर आता इथे बघा मी चार ते पाच किंवा पाच ते सहा या प्रमाणामध्ये तुम्ही वड्या टाकू शकता तेलामध्ये. तर आता ह्या थोडंसं असं नॉर्मल होऊन द्यायचं आणि नंतर मग पलटी करायच्या आहेत. तर तळतानासुद्धा अगदी नॉर्मल गॅसवर तळायच्या, जास्त हाय फ्लेमवर तळायच्या नाही. मग काय होतं, कलर येतो परंतु आतमध्ये कच्च्याच असतात, त्यामुळे अगदी नॉर्मल गॅसवर परफेक्ट अशा तळून घ्यायच्या त्या. आणि तीळ, ओवा वगैरे टाकल्याने खूप चवीला छान लागतात.
तर वाटणारसुद्धा नाही की ह्या कोबीच्या वड्या आहेत. तर आणि पूर्ण तेल निथळल्यानंतरच ताटामध्ये काढून घ्यायच्यात. खूप क्रंची झालेल्या आहेत आणि विदाऊट कॉर्नफ्लोअरच्या सुद्धा तुम्ही करू शकता. तर दोन्ही मी दोन्ही प्रकारच्या केलेल्या आहेत इथे. तर आता इथे वड्या करून घेतल्या आहेत, साईडला लगेच दळण लावलेलं आहे. असं साईड बाय साईड रोजचं दिवसभर माझी काही ना काही कामच चालू राहतात आणि भरपूर कामं असतात घरामध्ये, पूर्ण दिवस बिझी जातो. तर बाकी दुसरीकडे सुद्धा लक्ष द्यायला होत नाही. आता मुलांच्या पण एक्झाम वगैरे झाल्या तर छान मार्क पडले दोघांना पण आणि मुलंही त्यांचा सेल्फ स्टडी करतात. अधूनमधून मी त्यांच्याकडे लक्ष देते, कारण माझं एवढं हेक्टिक रुटीन झालं आहे ना की व्हिडिओ घरातलं श म्हणजे व्हिडिओ शूट करायचं, एडिटिंग करायचं, पुन्हा घरातली कामं, क्लिनिंगला पण फार वेळ जातो. तुम्हाला तर माहिती आहे, म्हणजे सोपं नाही आहे की सगळं एकटीने करायचं आणि मला कुणाचीही अशी मदत वगैरे किंवा मेड नाही आहे घरामध्ये. सगळी कामं मी स्वतः हाताने करते, तुम्हाला माहीतच आहे. अगदी पहाटे पाच ते साडेपाच उठल्यापासून तर संध्याकाळपर्यंत माझी नॉनस्टॉप कामं असतात. भाज्या क्लिनिंग वगैरे करायच्या, भरपूर सारी कामं असतात आणि त्यातल्या त्यात स्वतःला पण मग मी वेळ देत असते, असं स्वतःसाठी वेळ काढते. असं वाटतं की कसं आहे, काळानुसार आपण स्वतःमध्ये बदल केले पाहिजे आणि तसं राहिलंही पाहिजे आणि तेवढंच छान वाटतं. आता इथून मागे कसं होतं, मुलं लहान होती, फार काही आपल्याला बघायला जमत नाही किंवा वेळ द्यायला मिळत नाही स्वतःला. परंतु एकदा मुलं मोठी झाली, ते त्यांचे स्वतःचं स्वतः करायला लागले की मग कुठेतरी आपल्याला वेळ मिळतो. मग तो वेळ आपण जर असं स्वतःसाठी घालवला, छान अपडेट राहिलं तर तेवढं छान वाटतं बघायला आणि घेतला पाहिजे आपण. म्हणजे आयुष्यात येऊन किंवा आपण म्हणजे आपलं आयुष्य जगताना आपण जर असं हसत खेळत आनंदात जगलं तर कुठल्याही गोष्टीचा असा लोड येत नाही. कारण इथे बघा कोणी सुखी नाही आहे, ना श्रीमंत ना गरीब, म्हणजे सगळ्यांना काही ना काही प्रॉब्लेम आहेतच आहे. त्यामुळे आपण छोट्या छोट्या गोष्टीत असा मोठा आनंद घेतला आणि आपण समाधानी जर राहिलो तर नक्कीच आपण छान आनंदी प्रसन्न राहू शकतो आणि आपल्या फॅमिलीलाही आपण आनंदी ठेवू शकतो. तर असं नाही आहे आता बाहेर जाणं, हॉटेलमध्ये खाणं म्हणजे मोठं असं नाही आहे, जे ते त्याच्या परिस्थितीनुसार वागतंच, करतंच. परंतु आपण जर असं घरात बनवून मुलांना दिलं तर बघा त्याचा आनंद वेगळाच असतो. जेव्हा आपण कुठलीही गोष्ट स्वतः मनापासून करतो ना तर ती अगदी परफेक्ट बनते. त्यामध्ये जरी काही आपण मनापासून बनवलं तर त्याचं प्रेम देखील त्या पदार्थामध्ये किंवा आपण जे काही बनवतो त्यामध्ये उतरलं जातं आणि ते चवी चवीला खूप रुचकर चविष्ट बनतं. आणि ते प्रेम आपण ज्या म्हणजे अंतःकरणापासून जेव्हा मनापासून आपण एखादी गोष्ट करतो ना तर त्याचा आनंद आपल्याला खूप वेगळाच मिळतो, म्हणजे समाधान असतं असं. त्यामुळे मग मी असं नेहमी असं मुलांना, फॅमिलीला असं म्हणजे खुश ठेवण्याचा प्रयत्न करते आणि छान वाटतं मला असं बनवायला वगैरे. म्हणजे कंटाळा असा कुठल्या गोष्टीचा नाही आहे, परंतु एवढं स्वतःला मी असं बिझी करून घेतलं ना की बाहेर असं लक्षात जात नाही आणि खूप म्हणजे असा हॅपी असते. तर बघा आता इथे बोलता बोलता माझ्या वड्या देखील तळून झालेल्या आहेत आणि खूप क्रंची झाल्या आहेत, अशा कुरकुरीत मस्त.
तर नक्की ट्राय करून बघा. आणि कोथिंबीर वगैरे भरपूर घातल्यामुळे खूप चवदार बनलेल्या आहे. तर इथे तळून झालेल्या आहे, अगदी मी अशा क्रंची तळल्यात नॉर्मल गॅसवर. तर आता वड्या वगैरे बनवून झाल्यात. आता मग साईडला दळण वगैरे चालूच आहे अजून, कारण मी एकसाथ दळलेलं आहे जवळजवळ दहा ते बारा किलो. आणि आता होतच आलं आहे. त्यानंतर मग थोडं नॉर्मल होऊन देणार आणि मग नंतर पुन्हा पिठाची गिरणी साफ करून ठेवणार आहे. तर हळदी कुंकाला पण जायचे मैत्रिणीकडे, त्यामुळे मग जेवण वगैरे पटकन बनवून घेते. आणि पिठाची गिरणी आहे तर पटकन असं कधीही दळता येतं. तर आता दळण वगैरे सगळं म्हणजे पहिलं निवडून घेतलं, नंतर एक दळण दळलं. तर याच्यामध्ये जवळजवळ चार ते पाच किलो दळण एका वेळेला बसतं, तर पाच किलो बसतं परफेक्ट. तर मग मी दोन वेळेला दोन ते तीन वेळेला मी चक्की लावलेली आहे, म्हणजे एकदम दहा ते बारा किलो दळलं ना की मग टेन्शन राहत नाही. आता साईडला लगेच मग इथे मी दूध नॉर्मलला काढून ठेवलं होतं फ्रीजमधून, आता ते गरम करायला ठेवलं आहे. आणि आज वांग्याचं चटपटीत असं भरीत बनवणार आहे. भाजलेल्या वांग्याचं भरीत मुलांना पण आणि सरांना खूप आवडतं, त्यामुळे मग आज काही भात वगैरे घालणार नाही आहे. तर असं चालून जातं आणि आम्हाला सगळ्याची सवय आहे, म्हणजे आता भात असला नसला तरी काही फरक पडत नाही. काहींना कसं बघा भात हा संध्याकाळचा लागतोच, त्यामुळे आता म्हणजे सवयच झाली आहे तशी. मग त्यामुळे चपाती भाजी असली किंवा मग भात नसला, भात तर रोज असतोच, परंतु जर असं कधी वाटलं ना की आता वांग्याचं भरीत वगैरे बनवलं किंवा मसाले भात, तर मग चपाती वगैरे बनवत नाही. आणि जर असं वांग्याचं भरीत भाजलेलं बनवलं ना तर मग चपाती बनवते, मग भात वगैरे नाही घातलेला. तर मग आता इथे भाजायला ठेवले तेल लावून. लगेच आता बघा संध्याकाळ झाली आहे, सगळी कामं आवरता आवरता. तर आता तिन्ही सांची वेळ झाली, घरामध्ये दिवाबत्तीचा टाईम झालेला आहे, त्यामुळे घरामध्ये असं संध्याकाळचं दिवाबत्ती, धूपदीप, अगरबत्ती लावली पाहिजे, तुळशीपुढे दिवा. हे मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवते. म्हणजे संध्याकाळच्या वेळेला आपण सगळीकडनं कचरा वगैरे काढून स्वतःला टापटीप ठेवून पुन्हा धूपदीप अगरबत्ती घरामध्ये लावली ना तर लक्ष्मी येण्याची ही मेन कारणं आहेत. अगदी म्हणजे घरामध्ये प्रसन्न आनंदी वातावरण राहतं. तर हे बघा मी संध्याकाळच्या वेळेला सगळं असं माझं परत नीटनेटकं असतं, सकाळी पण आणि संध्याकाळी पण, आणि छान प्रसन्न वाटतं. मग घरामध्ये मग मी असं तिन्ही सांच्या वेळेला धूप दीप अगरबत्ती लावून कालभैरवाष्टक बोलत असते स्वामींपुढे, जेव्हा वाटेल तेव्हा स्वामी माळ जपत असते. तर आता इथे सरांनी बातम्या वगैरे लावलेल्या आहेत आणि मुलं पण आता खाली खेळायला नंतर जातातच, थोड्या वेळ होमवर्क वगैरे काय असेल तर ते कंप्लीट करून घेतात. सरांनी आता इथे आणला होता वटाणा, तो वटाणा पण निवडून घेते. आणि आता वटाणाचं सीझन आहे, ह्या वेळेला स्वस्त भेटतो, त्यामुळे मग मी असं वटाणा फ्रोझन वगैरे करून ठेवते किंवा मग काही वापरते असं मसाले भात व पॅटीस म्हणा, किंवा मग असं वाटाण्याची भाजी पण छान होती काळ्या वाटणाची. मग असं मी एकदम सोलून ठेवते, भाज्या वगैरे क्लीन करून डब्यात पॅक करून ठेवल्या ना की पाहिजे तेव्हा पटकन घेता येतात.
तर असं टी व्ही बघता बघता मग असं वाटाणे वगैरे सोलून होतात. आता जवळपास हात बघा दीड दोन किलो वाटाणा आणलेला सरांनी. तर आता हा असा सोलून ठेवला ना डब्यामध्ये की पॅक बंद छान राहतो आणि पाहिजे तेव्हा वापरता येतो. आणि जेव्हा मग सीझन संपत आला की मग मी फ्रोझन वाटाणे असं बनवून ठेवते. तर आता इथे मी व-, बघा वांग्याचं भरीत बनवणार आहे. तर वांग्याला असं स्वच्छ धुवायचं, कॉटनच्या फडक्याने पुसून कोरडं करून त्याला तेल लावायचं आणि ते छान असं गॅसच्या शेगडीवर एक जाळी ठेवायची आणि त्यावर भाजून घ्यायचं. सगळीकडनं असं पलटी करायचं आणि मध्ये जेव्हा भाजत आल्यानंतर मग सुरीने त्याच्यामध्ये टोचायचं असं, म्हणजे आतमध्ये पूर्ण परफेक्ट असं शिजलं जातं ते. तर हे बघा आता हे शिजत म्हणजे एकदम झालेलं आहे, भाजलेलं आहे आणि कुठेही असं कच्चं राहत नाही. तर बघा आता असं मी सगळीकडनं व्यवस्थित असं, अं, पूर्ण फिरवून फिरवून ते भाजून घेते. तर हे असं चटपटीत वांग्याचं भरीत तुम्ही करतच असाल, नस कधी केलं नसेल तर करून बघा, खूप छान लागतं. आता, अ, वांगं मी भारू भाजून घेतलं, साल काढून स्मॅश करून ठेवलं आहे. लगेच एकीकडे आता दळण वगैरे दळून झालेलं आहे, चक्की अशी पुसून घेते. आणि अशी प्रत्येक पार्ट पुसून ठेवला ना की काही खराब वगैरे जाळी वगैरे लागत नाही. पिठाला लगेच जाळी लागते, म्हणजे असं चक्की वगैरे आपण जर पुसली नाही तर. मग ती लगेच पुसून घेतली आणि, अ, पुसून घेतल्यानंतर मग लगेच मग भा वांग्याचं भरीत चपात्या बनवून घेतल्या. तसेच आता इथे मृणालचं चाललेलं आहे स्टडी. थोड्या वेळ स्टडी केला की मग खाली फुटबॉल वगैरे खेळायला जातात दोघेजण, आल्यानंतर मग जेवण करतो. आता मी सुद्धा आवरायला घेते आणि मैत्रिणीकडे जाऊन आली. मग त्यानंतर जेवण केलं. वांग्याचं भरीत खूप छान झालेलं, सगळ्यांना आवडलं. त्यानंतर पुन्हा किचन क्लीन. तर माझा व्लॉग मी इथेच एंड करते. Thank you.